हाय हॅलो नमस्कार. चला तर मंडळी, आज आपण बनवूया गूळ घालून बनवलेला मँगो शिरा. त्यासाठी कढई तापत ठेवली. हा मँगो शिरा माझ्या मुलाला खूप आवडतो आहे. त्यासाठी लागणारे साहित्य बा बारीक रवा, पिकलेला मँगो, ड्रायफ्रूट्स तसेच साजूक तूप.
Shadows creeping round the block at night. Deep bass banging feels just right. Strong vibes rolling, drum line heavy. This groove's alive, keep your tempo.
पिकलेला मँगो कापून मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेतले. कढई गरम झाल्यावर त्यात साजूक तूप टाकले. बारीक रवा टाकून छानसं भाजून घेतले. त्यात ड्रायफ्रूट्स टाकले. त्यात बारीक केलेला गूळ टाकला. मस्त मिक्स करून घेतले. ग्रेव्ही केलेला पिकलेला आंबा टाकला. ग्रेव्ही करून घेतलेला आंबा टाकून सर्व पदार्थ छान मिक्स करून घेतले. नंतर त्यात गरम केलेले दूध घालून चांगले शिजवून घेतले.
त्यावर झाकण ठेवून फुलू दिले. गूळ घालून बनवलेला मँगो शिरा आपला तयार झाला. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.